Latur जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पती पत्नी दसऱ्याचे धुणे धुण्यात मग्न होते. दुपारी 2 वाजता हा प्रकार घडलाय. पती पत्नीला धुणे धुण्यात मदत करत असतानाच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बालाजी कोंडिमा वाघमारे वयवर्ष 53 असं मृत व्यक्तीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चाकूर तालुक्यातील भाट सांगवी येथील रहिवासी बालाजी कोंडिबा वाघमारे आणि त्यांची पत्नी गयाबाई बालाजी वाघमारे हे गावातील पाझर तलावावर दसऱ्याचे धुणे धुण्यासाठी गेले होते. त्या दोघांनाही पोहता येत नव्हते. तलावावर दसऱ्याचं धुणे धुण्यासाठी गेल्यावर दोघांनीही धुणे आटपून शेवटचे चवाळे धुवून पसरवण्यात मग्न असतानाच पाण्याचे अंदाज न आल्याने पती बालाजी कोंडिबा वाघमारे हे खोल पाण्यात पाय घसरून पडले. त्यांना पोहता येत नसल्याने त्या पाण्यात बुडू लागले. हे पाहून पत्नी गयाबाई वाघमारे यांनी आरडाओरड केली. आजूबाजूचे शेतकरी धावत येऊन त्यांच्या साडीला पकडून ओढल्याने त्यांचे नशीब चांगले म्हणून त्या पाण्यात बुडण्याआधीच त्यांना पाण्यातून बाहेर काढण्यात आले. घटनेची माहिती मिळताच चाकूर येथून रुग्णवाहिका आणि अहमदपूर नगर परिषदेची अग्निशामक वाहक घटनास्थळी पोहोचले. बालाजी वाघमारे यांच्या तलावात शोध घेतला जात आहे. अद्याप त्यांचा मृतदेह सापडलेला नाही. शोध मोहीम सुरू आहे. बालाजी वाघमारे यांच्या मृत्यूने भाट सांगवी व चाकूर तालुक्यातून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले आणि एक मुलगी असा परिवार आहे.